घ्या गती घ्या. 2ला सगळे, 2:30 पर्यंत सगळे गट झाले पाहिजे. 3ला पहिला सेमी सुटलाच पाहिजे आणि 4ला फायनल. या ठिकाणी रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सौरभया दादा गुरसाळे यांचं आगमन झालं. सौरभभाई, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. दादांच्या नावची सुटणार का 36? सोमा एकदा तिथं दोनदा सांगा. घ्या गती घ्या गती घ्या. तासात गेले या पाठीमाग. सुटला सुटला या मैदानाचा 36 सुटला आणि 36 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या जात आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कोण होतोय सेमीला पात्र. सुंदर अशी गाडी पळते मथुर आणि छोटा सर्जाची गाडी. अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांचं निर्वाद वर्चस्व. या तासात आलेल्या बाहेरनं पाठीमाग 37 वाला आहे. होय, गाड्या सोडल्या गेलेल्या बाहेरनं. तासात आलेल्या बाहेरनं या. गट क्रमांक 36 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी. हनुमान प्रसन्न प्रभाकर सेठ गणपत दिसले कसळे राजे फार्म हाऊस म्हणून पुरंदर केसरी ग्रुप पिसुर्डी बबलू नगर किल्ले मच्छिंद्रगड ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांचं.